नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीच्या 300 कोटी रुपयाच्या व्यवहारातनं एकतर 300 कोटी ह्या रकमेबद्दलच काही महत्त्वाचे मूलभूत प्रश्न उपस्थित झालेत. म्हणजे पैसे न देता रजिस्ट्री होऊ शकते का? इथपासून ती झालेली रजिस्ट्री रद्द होऊ शकते का? कारण अनेक ठिकाणी वाद आहेत, लोक फसवतात. म्हणजे प्लॉट एक असतो, त्याची 3-4 जणांकडे मालकी दाखवली जाते, मग त्यातले दुसरे दोघं जण कोणाला तरी तिसऱ्यालाच तो व्यवहार करतात, मग उशिरा लक्षात येतं 420 रजिस्टर्ड होतं वगैरे. पण मग असे झालेले दस्त रद्द करताना लोकांना खूप यातायात करावी लागते. पार्थ पवार यांच्या प्रकरणामध्ये श्री अजित पवार यांनी मुंबईमध्ये माध्यमांना सांगितलं की तो व्यवहार आम्ही रद्द केला, तो झालेला नाही. का नाही झाला या प्रश्नाचं उत्तर क्रमांक 1, याच्यामध्ये खरेदीदार आणि विक्रेता कोण आहे? विक्रेता आहे शीतल तेजवानी, खरेदीदार आहे अमेडिया कंपनी, अमेडिया कंपनीचा खरेदीदार आहे दिग्विजय पाटील. जर दस्त रद्द करायचा असेल तर हे दोघंही तिथे उपस्थित असणं गरजेचं आहे. आता शीतल तेजवानी कुठे माहीत नाही, कोरेगाव पार्कमध्ये तिचं घर आहे, पिंपरी चिंचवडमध्ये पण तिचं एक घर आहे, दोन्ही ठिकाणी ती नादारद आहे. तसंच पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या समोर दुसऱ्या माळ्यावरती तिचा एक व्यावसायिक गाळा आहे, तिथे पण ती नाहीये. अनटिल अँड अनलेस ती शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे दोघंही हजर होत नाहीत तोपर्यंत हा दस्त रद्द होणार नाही. मग आता प्रश्न असा पडलाय की ते ॲब्सकॉन्ड आहे का? तर EOW कडे तपास आहे. साधारणपणे अशा प्रकरणामध्ये कोर्टाने सांगितलेलं आहे की कोठडी, पोलीस कोठडी ही अपवादात्मक आहे, जामीन ही नित्याची गोष्ट असायला हवी. आणि आपल्याकडे उलटं होतं, म्हणजे प्रत्येक आरोपीला अटकच करावी अशी आग्रही भूमिका असते. कायद्याचं सूत्र असं आहे की जर एव्हिडन्स हा पुरावा हा कागदोपत्री आहे, त्यात वेगळं काही तुम्हाला हस्तगत करायचं नाही, तर आरोपींना अटक करण्याची गरज नाही. जसं आता हेमंत गावंडेंनी पत्रकार परिषद घेतली, he is one of the accused. आत्ताच पत्रकार संघामध्ये पत्रकार परिषद घेतली. ते का घेऊ शकले? कारण ह्या केसमध्ये त्यांना पोलिसांनी तामील करायला हवं, त्यांना सूचना द्यायला हवी, आणि तर ते जर त्या सूचनेपासून पळून गेले तर you can call him or her absconding. या केसमध्ये Sheetal Tejwani as of now absconding नाही, किंवा दिग्विजय पाटील पण नाही, किंवा गावंडे पण नाही, कारण तपास EOW कडे आहे, त्याची एक रीतसर पद्धती आहे. हा आर्थिक फसवणुकीचा भाग आहे का नाही हे इकडनं जो प्रशासनाच्या वतीनं दिलेली तक्रार आहे त्याच्या संदर्भातला आर्थिक फसवणुकीचा नसून हा जमीन जी सरकारी होती त्या जमिनीची विक्री केल्याचा तो व्यवहार आहे. पण असं असून सुद्धा हा व्यवहार कधी रद्द होईल? जेव्हा दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी दोघं त्या नोंदणी कार्यालयामध्ये येतील आणि नंतरच तो व्यवहार रद्द होईल. हा मुद्दा स्पष्ट, कारण हे महाराष्ट्रासाठी उपयुक्त आहेत म्हणून हे व्हिडिओ तुम्ही लाखोच्या संख्येने बघत आहात, कारण कितीतरी कायदेशीर प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले. 2, तुम्ही आणि मी जेव्हा कोणताही व्यवहार नोंदणीकृत करतो आणि त्याची स्टॅम्प ड्युटी भरतो, तर आपण आपल्या दस्तला मी कशाद्वारे तो व्यवहार पूर्ण केला आहे, मी चेक कुठला दिला आहे, मी डीडी कुठला काढला आहे किंवा RTGS कुठून केलं आहे, त्याच्या नोंदी आपण करतो. या केसमध्ये जे 300 कोटी रुपये भरलेच नाहीत असं अजित पवारांचं म्हणणं आहे, ते खरं आहे का? कागदोपत्री बघितलं तर ते खरं आहे. कसं खरं आहे? कारण टू बी पेड असं त्यात वाक्य लिहिलं आहे. म्हणजे 300 कोटी रुपये जे आहेत ते टू बी पेड आहेत. मग मला थोडीशी शंकाशी वाटली, असे व्यवहार रजिस्टर्ड होतात का टू बी पेड? मी कायदेशीर तज्ज्ञ आणि पुन्हा त्या व्यवहाराशी निगडीत असलेले आत्ताचे रजिस्ट्रार जे आहेत त्यांच्याशी बोललो, तर कायदेशीरदृष्ट्या टू बी पेडवरती व्यवहार होतो. पोस्ट डेटेड चेक्स असतील किंवा पोस्ट कमिट केलेला आहे, रजिस्ट्रारचं ते कामच नाही आहे की 300 कोटी रुपये मिळालेत की नाही ते पाहणं. त्याचं काम एवढंच आहे की झालेल्या रकमेवरती ह्या संदर्भामध्ये शासनाची जी स्टॅम्प ड्युटी आहे ती भरली गेली का आहे ते बघणं आणि कागदपत्रासंदर्भामध्ये पडताळणी करणं. पुन्हा मी तुम्हाला खात्रीने सांगतो, रजिस्ट्रारचा पुढं भविष्यातला न्यायालयातला बचाव एवढाच असणार आहे की ही कागदपत्र ही सेल्फ अटेस्टेड होती किंवा त्यांनी आणून दिली ते पाहणं हे माझं काम नाही. प्रॅक्टिकली जर तुम्ही विचार केला तर ते बरोबर पण आहे की आलेल्या प्रत्येक दस्त याची ओरिजिनल कागदपत्र बँकेनं काय म्हटलं आहे, खरंच ते चेक दिले गेलेत का, महसूल यंत्रणेकडनं आलेले 7/12 किंवा सिटी एरियातनं आलेले जे प्रमाणपत्र आहेत त्याची व्हॅलिडिटी, ते मला नाही वाटत की रजिस्ट्रारचं काम आहे का. हाही मुद्दा संपला. टू बी पेड असं त्यात लिहिलंय. तिसरा मुद्दा आहे, जर या 300 कोटी रुपयाच्या सोर्स संदर्भामध्ये प्रश्न विचारले गेले तर काय होईल, कारण ते विचारले जातील. तुम्ही एक व्यवहार केलाय, you have committed की you gonna to pay 300 crore rupees. What are the sources? कशाच्या जोरावरती तुम्ही ते करणार आहात? अर्थात पुन्हा इकॉनॉमिकल ऑफेन्स विंग आणि समजा 100 कोटीपेक्षा अधिकच्या रकमेची नोंद झाली की याच्यामध्ये पण ईडी येईल भविष्यामध्ये आणायची असेल तर. तर मग विचारलं जाईल की तुम्ही कशाच्या आधारावरती हा व्यवहार करत होतात, what are the sources you are claiming of? तुम्हाला 1 लाख रुपये तुमचं कॅपिटल आहे, 1 लाख रुपयाच्या कॅपिटल होते 300 कोटी रुपये तुम्हाला कोणी देणे नसते. त्यामुळे हा एक स्वतंत्र भाग आहे आणि अत्यंत महत्त्वाचा भाग. मी तर म्हटलं की तेलही गेलं, तूपही गेलं आणि धुपटणं सुद्धा हातामध्ये आलेलं नाही असं दिसतंय. कसं? तर ह्या व्यवहारामध्ये काय झालेलं आहे, तर आपल्याला काय दिसतं आहे की 300 कोटी रुपयाचा व्यवहार टू बी पेड म्हणून कमिट केला आहे. आता टू बी पेडवरती तुम्ही IT पॉलिसीप्रमाणे एम्प्लॉयमेंट जनरेशन करणार होतात वगैरे म्हणून तुम्हाला सरकारनं एक्झम्प्ट केलं. तुम्ही स्टॅम्प ड्युटी केवळ 500 रुपयेच भरली, ते पण कायदेप्रमाणे बरोबर आहे. कायद्याप्रमाणे बरोबर काय नाही आहे, तर तो जो बनवेगिरी केलेली आहे की मुळात शासकीय जमीन ही शासकीय नाही असं दाखवलं, मुंडव्याची जमीन ही शासकीय आहे हे महाराष्ट्राला सांगणारे आम्ही पहिले होतो. कारण काय आहे की जेव्हा मी तो सातबारा तो बघितला आणि गावखेड्यातला असल्यामुळे सातबारा वाचण्याचं नेहमीचं नित्याचं काम असलं, लगेच लक्षात आलं की याच्यावरती इतर हक्कामध्ये कोण आहे, मूळ मालक कोण आहे, तर government is sole authority, sole owner of this particular property. ते फसवणूक आहे की ते सांगितलं नाही की ही सरकारी जमीन आहे, ते न सांगता तो व्यवहार केला गेला वगैरे. आता काय झालं की आता तुम्हाला 300 कोटी रुपये ते एक्झम्प्ट केलं की तुम्ही भरायची गरज नाही. आता 42 कोटी रुपये भरावेच का लागणार आहेत? कारण 21 कोटी रुपये जी आधी तुम्हाला दिलेली होती सवलत, ती तुम्ही फ्रॉड डॉक्युमेंटच्या आधारावरती घेतली होती, ती भरावी लागेल. प्लस आता रद्द करताना, दस्त रद्द करत असताना पुन्हा दस्त नोंदणीची 21 कोटीची प्रॉपर 21 कोटीचा दंड भरायला लागेल, असे 42 कोटी. सो तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की जेव्हा आपली फसवणूक होते, आपल्याला लक्षात येतं की हे दस्त खोटे आहेत, तुम्ही ते दस्त रद्द करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला ही गोष्ट प्रोव्हिजनात्मक जी काही दिसते आहे कायद्याच्या दृष्टीने ती करायला लागेल. म्हणजे जो काही व्यवहार झालेला आहे तो ॲग्रीव्हड पार्टी दोन्ही तिथं आणायला लागतील. पोलिसांनी समजा भविष्यातल्या कुठल्याही फसवेगिरीचं प्रकरण असेल तर तसं कळवावं लागेल की हा दस्त खोटा बनला आहे. मग नंतर तो दस्त रद्द होईल आणि ह्या केसमध्ये तुम्हाला सवलत दिलेली असल्यामुळं ती 42 कोटी रुपयाची रक्कम भरावी लागली, तशी तुम्हाला कोणतीही दंडाची रक्कम भरावी लागणार नाही, कारण तुम्ही त्या व्यवहारामध्ये तो स्टॅम्प जो असेल तो काही भरलाच असेल. समजा तुमचा 1 कोटीचा व्यवहार आहे तर 6 किंवा 7% महानगरपालिका क्षेत्रानुसार तो जो सेस ॲड ऑन होतो 5 किंवा 6% किंवा 6 किंवा 7% तेवढीच रक्कम तुम्हाला भरावी लागेल. सो हे असं हे त्रांगडं आहे. ते त्रांगडं समजून घेताना कायद्याच्या दृष्टीनं मलाही नवीन नवीन गोष्टीचा अभ्यास करायला मिळतोय. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की हे जर समजा आपापसातल्या राजकीय साठमारीतनं महाराष्ट्रासमोर आलं असेल, बी it, त्यामुळं महाराष्ट्राला कळायला तर लागलं की कोण किती भानगडीबाज आहे आणि कोणाचे कसे दिव्याखाली अंधार आहेत ते. ते बघत राहा, कारण दिव्याखालचे अंधार संपूर्ण महाराष्ट्रातला माध्यमं ही प्रकर्षाने समोर आणतच आहेत. थांबूया आपण इथे.